Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. गेवराई विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीसंदर्भामध्ये आज गेवराई तालुक्यामध्ये जे काही तेवीस तारखेचं जे लोकांना उत्सुकता होती आणि त्या उत्सुकतामध्येच आज गेवराई तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे उमेदवार अजित पवार गटाचे उमेदवार विजयसिंह पंडित यांना एक भरगच्च मताने आणि त्यांची जी काही लीड आहे त्या लीड संदर्भामध्ये या ठिकाणी कार्यकर्त्याचा जल्लोष आहे. या संदर्भामध्ये तलवाडे येथील माजी सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचा जो काही विजय आहे तो विजय हा गगनाला जात आहे. या ठिकाणी तलवाड्याचे जे काही उपसरपंच आहेत त्या ठिकाणी उपस्थित. काय सांगाल आता जो या ठिकाणी विजयसिंह पंडित यांना जी काही लीड होत आहे ती लीड कशा पद्धतीने असेल?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
हे आता जवळपास विजयराजे पंडित यांचा विजय निश्चितच झालेला आहे आणि जनतेने विकासाच्या बाजूला बाजूने कौल दिलेला आहे आणि आमचे नेते आमदार अमरसिंह पंडित साहेब यांचा खा
काय सांगाल आज जो काही गेवराई तालुक्यामध्ये जो काही निकाल लागत आहे आणि विजयसिंह पंडिताच्या बाजूने विजयाचा निकाल आहे, आपलं काय मत असणार आहे यावर?
ह्या ठिकाणी जो अपेक्षित निकाल आहे आणि जी शिवछत्र परिवाराची मेहनत आहे, ह्या मेहनतीचं हे यश आहे. मी रणवीर काका पंडित यांच्यासोबत जवळजवळ एकशे दोन गावामध्ये प्रचाराच्या निमित्ताने गेलो होतो आणि मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो की ह्यावेळेस विजयराजे हे कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार मताच्या फरकाने विजयी होणार आहेत. आमच्या गेवराई शहरामधून सुद्धा विजयराजे यांना दोनशे सव्वीस मतांची आघाडी मिळालेली आहे. यापूर्वी गेवराई शहर हे मायनस असायचं, परंतु ह्या ठिकाणी विजयराजे यांना प्रचंड मताधिक्य ह्या ठिकाणी मिळताना आपल्याला दिसत आहे. म्हणून ह्या ठिकाणी शिवछत्र परिवाराचं मी ह्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ह्या ठिकाणी
महाराष्ट्रामध्ये चर्मकार समाजाचं आतापर्यंत कुठेही अस्तित्व नाही आहे आणि गेल्या काही दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असताना चर्मकार समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार होतो. येणाऱ्या काळात चर्मकार समाजाला कुठेतरी न्याय मिळू शकतो का?
शंभर टक्के ह्या ठिकाणी अजितदादांनी मा चर्मकार समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे जो गेवराई मतदारसंघाचा आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस भैयासाहेब पंडित यांनी जो मॅनिफेस्टो सादर केला होता, त्या ठिकाणी त्यांनी त्या मॅनिफेस्टोमध्ये गेवराई शहरामध्ये भव्य दिव्य असं संत रोहिदास महाराजाचं चर्मकार भवन बांधण्यात येईल. मी त्यावेळेसही साहेबांचं अगदी मनापासून अभिनंदन केलं होतं. आणखी परत एकदा सांगतो साहेब, तुम्ही चर्मकार समाज हा पूर्ण ताकदीनं ह्या गेवराई तालुक्यामध्ये आपल्या पाठीशी उभा राहिलेला आहे आणि यापुढेही उभा राहील. म्हणून मी विजयराजेंचं प्रचंड ह्या ठिकाणी स्वागत करतो चर्मकार समाजातर्फे.
आणि सामान्य जनता ही विकासाचा कोणाच्या भोल तापाला पडी न पडता विकासाच्या बाजूने आज उभा राहिलेले आहे आणि सामान्य जनतेचा विजय, विजयराजेचा विजय हे सामान्य जनतेचा विजय, जनतेने विकासाच्या बाजूने कौल दिलेला आहे आणि विजयराजेचा आता जवळपास विजय निश्चितच झालेला आहे.
या ठिकाणी दुसरे एक कार्यकर्ते आहेत, जे कार्यकर्ते, काय सांगाल, आपला जो आजचा जो विजय निश्चित होत आहे, या विजया संदर्भात आपलं काय मत असणार आहे?
हा विजय हा विजय जनतेचा विजय आहे. जेणेकरून भैया साहेबांनी आताच आमचे सहकारी मित्र यांनी सांगितल्याप्रकरणी भैया साहेबांची जी दूरदृष्टी आहे, जी विकासाची दूरदृष्टी आहे, त्या दृष्टीच्या माध्यमातून चारित्र्यवान असा उमेदवार या ठिकाणी गेवराई तालुक्याला लाभलेला आहे आणि तो उमेदवार या ठिकाणी जनतेने निवडून दिलेला आहे. म्हणून हा विजय उमेदवाराचा विजय नसून हा विजय जनतेचा विजय आहे, सर्वसामान्याचा विजय आहे, हा विकासाचा विजय आहे.
या ठिकाणी दुसरे पुन्हा या ठिकाणी जो काही कार्यकर्ते आहेत, काय सांगाल, आता जो विजय आहे हा विजय शिवपंडितचा विजय म्हटला जातोय, त्या विजयाच्या माध्यमातून आपलं मत काय असेल आणि जनतेचा कौल कसा असेल?
नक्कीच गेवराई तालुक्याची जनता शुद्ध आहे या विजयावर विजयावर लक्षात आलेलं आहे. कारण प्रचार करत असताना जातीचे रंग देण्यात आले, धर्माचे रंग देण्यात आले, सर्व वेगवेगळ्या विषयावर निवडणूक नेण्याचं काम करण्यात आलं. पण खरंच गेवराईची जनता सुज्ञ आहे. फक्त आणि फक्त विकास आणि जनतेचे कामं करणाऱ्या माणसाला गेवराईच्या गेवराई तालुक्याने या ठिकाणी निवडून दिलेला आहे. आणि खरंच जो बॅकलॉग या काय मागच्या वर्षामध्ये झाला होता विकासाच्या बाबतीत गेवराईचा, नक्कीच भरून काढण्याची संधी गेवराई तालुक्याच्या जनतेनं विजयसिंह पंडितांना दिली. आणि खरंच एक खमक्या नेतृत्व गेवराई तालुक्याचं एक खमक्या नेतृत्व विधिमंडळात या ठिकाणी जाऊन या ठिकाणी गेवराई तालुक्याचे प्रश्न नक्कीच मार्गी लागणार असा विश्वास या ठिकाणी विजयसिंह पंडिताच्या माध्यमातून पूर्ण होणार.
आपण पुन्हा अजून एक दहा मिनिटानंतर दुसऱ्या एक लोकांशी चर्चा करणार आहोत. जे काही कार्यकर्ता जो काही उत्साह आहे हा उत्साह एकदम गगनाला मावनासा झाला आहे आणि जे लढत जी अरे आता कटीची शर्यतीची जी लढत होती त्या लढतीला आज या ठिकाणी दिसताना पाहत आहे. कार्यकर्त्याचा जो जोश आहे तो जोश या ठिकाणी निश्चितच पाहण्यासाठी आहे. आणि गेली वीस दिवसापासून जे काही गेवराई तालुक्याचं राजकारण हे तापलेलं राजकारण हे आज कुठेतरी शांत होत आहे आणि त्या शांततेच्या माध्यमातून कार्यकर्त्याचा जल्लोष या ठिकाणी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण पुन्हा अजून दुसऱ्या कार्यकर्त्याकडे जाणार आहोत. स्टॉप. काय सांगाल, आजचा जो काही गेवराई तालुक्याचा विधानसभाचा जो निकाल आहे, निकाल या विजयसिंह पंडिताच्या बाजूने लागतोय, आपल्याला काय मत असेल आणि येणारा काळ हा माईक सोडा.
ही निवडणूक ही निवडणूक खरी म्हणलं तर सर्वसामान्य म- मतदारांनी हातात घेतलेली आहे आणि वन साईड इलेक्शन केलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्व मतदारांचे सर्व याच्यात जातीवाद भीतीवाद सर्व काही हे जसं वातावरण दाखवतं तसं काहीच झालं नाही. सर्व शिवछत्र परिवाराच्या बाजूने ठामपणे उभं राहिले, त्याचा आम्हाला आनंद.
गेवराई गेवराई तालुक्यात विजयसिंह पंडित जर आमदार तुम्हाला झाले असं वाटतंय तर गेवराई तालुक्याचा विकासाची गती कद्या कशा पद्धतीने असणार आहे?
एक हजार एक टक्के जास्त वाढून सांगतो.
दोन मिनिट थांबा.
जास्त ज्या ज्या स्पीडनी होते त्याच्यापेक्षा डबल स्पीडनी वाढू शकतो. धन्यवाद.
मी माझं
काय सांगाल, आजचा जो काही विजयसिंहाचा जो विजय होत आहे या ठिकाणी आपलं काय मत असणार आहे?
या ठिकाणी सगळ्या गेवराई तालुक्यातल्या जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि त्या त्यामुळं विजयराजेचा विजय हा निश्चित आहे आणि तो विजय निश्चित होणार हे शंभर टक्के खरं आहे.
या ठिकाणी आपलं काय मत असणार आहे की तलवाडा सर्कलमध्ये जे काही आपण मतदान दारापाशी तुम्ही जात होता आणि कुठल्या विषयावर आपण मतदान मागण्याचा प्रयत्न केलाय?
बहुजनाचे लोक
आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मतदान मागण्या केलेला आहे आणि भैयासाहेबांनी आणि विजयराजेंनी विकास केला, त्यामुळं विजयराजेंना चाळीस हजारा पुढे लीड भेटणार आहे. आणि त्यामध्ये लोक सर्व जाती धर्माचे, अठरा पगड जाती धर्माच्या लोकांनी
गेवराई तालुक्यामध्ये जरांगे फॅक्टर काही अंमलात आलाय का?
काय तसं काय नाही, तसं काय नाही, तसं काहीच नाही.
दमदरा
आमच्या सर्व समान धरून आहे.
दमदरा दमदरा.
सर्व समान धर्माने
गेवराई तालुक्यामध्ये जरांगे फॅक्टरचा काही प्रभाव पडलाय का?
नाही नाही जरांगे पाटलांनी काय आदेश दिले नसल्यामुळे त्याच्यामध्ये काय परिणाम झाला नाही.
तसं काहीच नाही, तसं काही
जरांगे पाटील आदेश दिले नाही.
काय सांगाल आजचा जो विजय आहे, विजय संदर्भामध्ये?
या ठिकाणी गेवराई मतदारसंघामध्ये सामान्य मतदारांनी हे निवडणूक हाती घेतलेली होती. त्याच्यामुळे आदरणीय विजयराजे आणि भैयासाहेब यांच्या नेतृत्वाला प्राधान्य दिलेलं आहे आणि विजयराजे हे कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून येतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
पण कसं ताई धनो भाऊ यांच्या ते सगळं काही सगळ्या गोष्टी ओबीसी फॅटर्न या विचाराचं कोणाच चाललं सर?
ओके.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.